नमस्कार मित्रांनो, आज 12 मे. आज आपण बघूया कोणत्या ठिकाणी अतिवृष्टी, कोणत्या ठिकाणी सोसाट्याचा वारा, कोणत्या ठिकाणी कमी दाबाचा पट्टा निर्माण होणार आहे आणि कोणत्या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आणि जास्त पाऊस होण्याची शक्यता कोणत्या कोणत्या ठिकाणी आहे, तर आपण नक्की बघूया. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तर आपण बघूया पुढे तर कोणत्या ठिकाणी आपण आज आपल्याला चक्रीवादळासह पाऊस बघायला भेटणार आहे, पडणार आहे, त्या ठिकाणी आपण बघणार आहोत. तर तुम्ही बघत राहा. मित्रांनो, दुपारचे 1 वाजेपर्यंत कोणताही पाऊस कुठेही पडणार आहे. फक्त कोणत्या जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण आहे ते आपल्याला दिसत आहे. त्यामध्ये नाशिक झालं, मालेगाव झालं, नंदुरबार झालं, जळगाव झालं, खंडवा, बडवाणी या या ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. पण 1 वाजेनंतर थोडीशी पावसाला सुरुवात होऊ शकते. आपण कोणत्या ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे ते आपण बघूया. तर तुम्ही बघताय नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक जिल्हा पूर्ण, पालघर, मुंबई, पुणे, अहमदनगर, बीडच्या काही भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच तुम्ही बघताय की संभाजीनगर, मालेगाव आणि इकडे बघितलं तर अहमदनगर या साईडलासुद्धा ठिकठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच इंदापूर, बारामती, जेजुरी तर या ठिकाणीसुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच तुम्ही बघितलं तिकडं संभाजीनगर वगैरे, सिल्लोड, मनमाड साईड, वैजापूर, चाळीसगाव, मालेगाव या ठिकाणीसुद्धा हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर अकोला, वाशिम, हिंगोली, जिंतूर, परभणी या ठिकाणी कोणताही पाऊस पडण्याची शक्यता आता तरी दर्शवत नाही आहे. पण अनेक ठिकाणी पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. तर त्यामध्ये मालेगाव झालं, साक्री झालं, नंदुरबार झालं, नवापूर झालं, अहवा हे दुपारी 4 नंतर या ठिकाणी पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. आणि असा अंदाज आहे की तो उशिरापर्यंत पाऊस चालू राहील. तसंच ते वातावरण पुढं सरकत ते पोषक वातावरण तयार होऊन पुढे ते हैदराबाद, रायचूर, कर्नूल आणि रामगुंडम, चंद्रपूर असं ते वातावरण पुढं सरकत सरकत त्या ठिकाणीसुद्धा हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. आणि अकोला, जळगाव या ठिकाणी थोडासा संध्याकाळी पाऊस कमी होऊ शकतो. कोणत्या भागामध्ये चक्रीवादळासह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे तर आपण ते बघूया. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता की वैजापूर, श्रीरामपूर, राहुरी, तसेच या ठिकाणी संगमनेर, कोपरगाव, येवला, तलेवाडी, गंगापूर आणि औरंगाबाद साईडचा काही थोडासा भाग त्या ठिकाणी भरपूर पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि आपण बघताय की संध्याकाळी 7 नंतर थोडासा पावसाला थोडासा पूर्णविराम भेटेल आणि थोडंसं वातावरण पुढं सरकूल. वैजापूर, नाशिक, मालेगाव, पालघर, वलसाड, अहमदनगर, पुणे, नंदुरबार या ठिकाणी जो पाऊस आहे तो कमी प्रमाणात आपल्याला दिसतोय. तर तो थोडंसं वातावरण पुढं सरकूल तो त्या ठिकाणी सोलापूर, कोल्हापूर, सांगली, विजयपूर, कलबुर्गी, बिदर या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. तसेच विजयपूर, गोकाक, बागलकोट, कोप्पल, पणजी या ठिकाणी आपल्याला जे दिसतंय तर त्या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो.